जो नाम घेईल तो मला देवासारखा वाटतो, कारण नामामध्ये देव आहे सांगतात. देवासारखा का वाटतोय? इतकं बेचव ज्याच्यामध्ये चवच नाही कशाची, काही नाही, काहीतरी येण्यासारखं नाही, इतकंच नव्हे त्याला अनुभव येण्यासारखा नाही कोणता. जो अनुभव तुम्हा आम्हाला पाहिजे तसा अनुभव येण्यासारखा नाही, आला तर विपरीत रेखा द्यायचा. असं असताना जर मी सोडत नाही त्याचं मला खरे कौतुक वाटतं नाही का. एखादा विद्वान असेल तो ग्रंथ एखाद्या ग्रंथाचे प्रमेय काढून किती मजेत राहील, म्हणजे मला कळल्याचा आनंद त्याला होईल, गप्पा गोष्टीमध्ये आनंद होईल, गाण्यामध्ये होईल, भजनात होईल, कीर्तनात होईल, जगात होईल. पण नामात मात्र असं मुळात असल्याशिवाय त्यात येणार नाही कधी. माझं त्यात घालावं तर त्यात प्रेम येणार आहे, माझं घालून तर त्या प्रेम येईल, त्याचं मुळात नाहीच आहे काही. म्हणजे आवड गोडी सुद्धा ही उपाधी आहे त्यात, इतकंसं त्याला संपत नाही खरं. ती गोडी सुद्धा आंब्याला गोडीची उपाधीच आहे नाही का, भगवंताला ह्या मायेची उपाधीच आहे, इतके केलं तरी उपाधीतच जायचो. पण नाम मात्र असं अत्यंत उपाधी रहित आहे. याला गोडी उत्पन्न करायला माझ्यातच निर्माण झाली पाहिजे तर होईल. म्हणून म्हणून सांगतो, असं नसताना सुद्धा तुम्ही घेताय, मला खरंच बरं वाटतं.